हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले तर तुम्हाला दिसत असेल रात्रीचे साडे अकरा वाजले जवळपास, म्हणजे साडे अकरा वाजून गेलेत आणि आज आहे एकतीस डिसेंबर आणि आता उद्या सुरू होणार आहे एक जानेवारी आणि आत्ता आम्ही निघालो ट्रिपला. तर मी मागील काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला शेअर शेअर केलंच होतं की आम्ही जातोय ट्रिपला. तर कुठं जातोय ते तुम्हाला पुढे समजेल, मी आत्ताच काही सांगणार नाही. तर चला आता निघायचं आहे आम्हाला. सगळं काही गाडीमध्ये नेऊन वगैरे ठेवलं आहे, सगळं घर आता मी लॉक करते. आहो ऑलरेडी खाली गेलेले, तर आता मी निघते. तर चला आधी स्वामींचं दर्शन वगैरे घेऊ आणि मग निघू.
तर सगळ्यात अगोदर देवाचं दर्शन घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींना म्हटलं की आता खूप लांबचा प्रवास आहे, तुम्ही पण आमच्यासोबत चला, कारण एक दोन नाही तर चार स्टेट आम्ही फिरून आलो आहे. इतकं म्हणजे मी हा व्हिडिओ नंतर एडिट करते म्हणून मी तुम्हाला सांगते की खूप लांबून फिरून आलो आम्ही. मग ते धाकधूक होतीच मनात की नाही का, म्हणजे सगळं व्यवस्थित व्हावं, सुखरूप व्हावं म्हणून मग अगोदर देवाचं दर्शन वगैरे घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं, अंगारा लावला. त्यानंतर मग निघते वेळी गाडीच्या एका टायरखाली हे ठेवलं होतं नारळ आणि एका टायरखाली लिंबू ठेवलं होतं. असं म्हणतात की हे शुभ असतं म्हणून ठेवलं होतं. आता म्हणतात म्हणून आपण करतोच बऱ्याचशा गोष्टी अशा, तर मग हे करायला काय हरकत आहे. मग फायनली गाडी स्टार्ट केली आणि निघालो. तर मी मागे ना बेड बनवला होता असा याचा जुगाड बेड होता, पण आम्ही मस्त झोपून गेलो दोघंजणं मागं, बिट्टू आणि मी. आणि आहो पुढं गाडी चालवत होते आणि आहोंचा एक फ्रेंड पण होता सोबत. तर मग ते त्यांना दोघांना एकमेकांची कंपनी होती, त्यामुळे मग मला खूप जास्त काही आहों आहोंसाठी एफर्ट्स नाही घ्यावे लागले. नाहीतर जर आम्ही दोघंच जर गेलो असतो ना तर त्यांच्यासोबत मला पण बऱ्याच वेळा जागावर लागलंच असतं, कारण एकट्याला जागायला खूप बोर होतं. त्यामुळे मग दोघा एक कंपनी असल्यानंतर लवकर म्हणजे नाही का म्हणजे असं बोर होत नाही आणि रात्रीचा प्रवास असेल तर मग सुखरूप होतो.
अहो happy new year Babi, happy new year.
Happy new year म्हण बाबू.
नाही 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 नाही.
निघाल्यानंतर पाच दहा मिनिटातच नवीन वर्ष लागलं. मग मी आहोंना विश वगैरे केलं आणि मग आम्ही नंतर दोघं झोपून गेलो, बिट्टू आणि मी मागं. आणि महाराष्ट्रात झोपलेलो आम्ही दोन हजार पंचवीसला पंचवीस किंवा सव्वीस लागताच, आणि दोन हजार सव्वीसमध्ये डिरेक्टली आम्ही मध्य प्रदेशमध्ये उठलो होतो. आणि असं बघून खूप छान वाटत होतं. नर्मदा नदी पण दिसली आम्हाला येताना, मग त्याचंही शूट घेतलं मी. आणि मग पुढे आलो आम्ही Ujjain मध्ये पोहोचलो.
हो, तर आम्ही इथं पोहोचलेलो आहे Ujjain मध्ये आणि भरपूर असा केऑस झाला आहे आमच्यासोबत. खूप खूप जास्त गर्दी आहे इथं आणि आम्ही जवळपास दोन वाजता इथं पोहोचलो होतो आणि त्यानंतर आम्हाला पाच वाजेपर्यंत नुसतं आम्ही फिरतच होतो, कारण का एक रूम शोधायची होती, म्हणजे फ्रेश वगैरे व्हायचं होतं. फ्रेश झाल्याशिवाय दर्शनाला जात <clears throat> जाता येत नव्हतं. तर आता आम्ही रेडी झालो आहे.
तर फायनली दोन तीन तासानंतर आम्हाला रूम भेटल्यानंतर आम्ही मस्त रेडी वगैरे झालो आणि मग संध्याकाळच झाली, संध्याकाळ म्हणजे रात्रच झाली होती आम्हाला निघताना दर्शनाला. म्हणून मग आम्ही स्वेटर बिटर हुडी बिडी घालून निघालो होतो. फक्त आहोनीच नव्हतं घातलं, बाकी आम्ही तिघांनी पण घातलं. नंतर मग पिल्लूचं पण काढलं होतं थोड्या वेळ, कारण त्याला त्याला गरमी होत होती, त्याला मी Mahakal चं टी शर्ट घातलं होतं. त्यानंतर मग आम्ही इथे येऊन पोहोचलो ते दर्शनाच्या लाईनच्या त्या चढ आहे तिथं थोडासा तिथं. आणि मग त्यांनी पाव खात होता, त्याचाच पाव हातात घेऊन आला. त्यानंतर आम्ही इथे शीघ्र दर्शनचे पास पण काढले होते. तर अडीचशे रुपये पर हेडने आम्ही ते पास काढले होते, तर साडेसातशे रुपये लागले होते आम्हाला पासेसला. आणि तिथे पण आमच्यासोबत एक असं ट्विस्ट झाला की नाही का, तिथे पण आम्हाला कॅशच नव्हती आमच्याकडे एक रुपयासुद्धा. मग आम्हाला एक महादेवाच्या स्वरूपात एक मुलगा मिळाला, त्यांनी आम्हाला हजार रुपये ट्रान्सफर म्हणजे आम्ही त्याला हजार रुपये ट्रान्सफर केले आणि ते त्यांनी मला आम्हाला हजार रुपये कॅश दिली. त्यानंतर मग दर्शनाच्या रांगेत आलो.
ॲम्बियन्स बघा ना किती भारी.
नाही अजून नाही, अजून नाही, थांब, थोडं वेळ धर, थोडं वेळ धर, अजून पुढे जाऊ दे.
हर हर.
त्यानंतर दर्शन वगैरे करून बाहेर आलो आणि खूप मस्त मनमोकळं असं दर्शन झालं. व्हिडिओ काही मला काढता आला नाही मध्ये, कारण तिथे पोलीस होते ना, तर त्यांनी नाही काढायला अलाउड नाही केलं. मस्त दर्शन झालं आणि त्यानंतर मग प्रसाद वगैरे घेतला सगळ्यांना वाटण्यासाठी.
आमचं Mahakal चं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. पण सकाळपासून आमच्यासोबत काही ना काही काही ना काही होत आहे. अगोदर आम्हाला रस्ता सापडत नव्हता, रस्ता सापडला त्यानंतर मग रूमच भेटत नव्हता, रूम भेटला त्यानंतर मग तिथून मंदिराचा यायचा रस्ता सापडत नव्हता. ते झालं कसं तरी आम्ही मंदिराचं दर्शन म्हणजे तिथे चप्पल वगैरे काढून वरती गेलो आणि तिकडून आलो. नंतर आम्हाला आमच्या चप्पलच सापडत नव्हत्या आणि मग फायनली चप्पल चालत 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 एक तासभर चालल्यानंतर चप्पलचा ॲड्रेस सापडला आणि सगळ्यांच्या चप्पल सापडल्या आणि माझी चप्पलच नाही सापडली. म्हणजे माझी चप्पल तिथून कुणीतरी नेली. तर असं मला इतकं बिना चप्पलचं इतकं लांब चालत यावं लागलं ना, आता आम्हाला रिक्षा भेटत नाही परत जायला. आम्ही गाडी जिथे लावली म्हणजे ज्या हॉटेलला आम्ही थांबलो होतो त्या हॉटेलला तिथे गाडी लावून आलोय आणि आता त्याचा पण ॲड्रेस आम्हाला सापडत नाहीये. असं इतका सकाळपासून नुसते घोळवर घोळ चालू आहेत आमचे. आणि आता बघा मी माझी बिना चप्पलची आली आहे. तर आता बघू पुढं काय होतंय, तर स्टे ट्यून.
तर सगळ्यांच्या चपला सापडल्या आणि माझी चप्पल सापडली नाही. म्हणजे मी सगळ्यात खाली पिल्लूची चप्पल ठेवली होती, त्याच्यावरती माझी आणि माझ्यावरती मग मी आहोंची ठेवलं होतं शूज, कारण मी म्हटलं त्यांच्या शूज खाली आमच्याबरोबर झाकल्या जातील आणि कोणाला दिसणार नाही. पण तरी पण माझी चप्पल तिथून चोरीला गेलीच. पण असं म्हणतात ना की Mahakal च्या दारातून ज्याची चप्पल चोरीला जाते ना तर त्याचे सगळे काल हर, दुःख हर, दारिद्र्य हर असं म्हणतात ना, तर ते सगळं हरतो मान Mahadev आपलं आणि आपलं सगळं चांगलं चांगलं होत जातं. आणि त्यानंतर आम्ही रिक्षात बसून निघालो. तर रिक्षे तुम्ही पाहू शकता इथे कसे रिक्षे आहेत. आणि त्यानंतर मग असं म्हणतात की आपण जेव्हा Mahakal चं दर्शन करतो मग त्यानंतर आपण Ujjain मध्ये स्टे करू शकत नाही, आपल्याला निघावं लागतं लगेच तिथून. आणि मग आम्ही त्यामुळेच मग स्टे केलाच नाही तिथे आणि निघालो. आणि रस्त्यात तुम्ही पाहू शकताय किती डेंजर फॉग होता. आमची गाडी अक्षरशः वीसच्या स्पीडने दहाच्या स्पीडने चालत होती, म्हणून मग आम्हाला Sawaliyasethमध्ये पोहोचायला सुद्धा उशीरच लागला.
हॅलो, तर आज आहे आमच्या ट्रिपचा डे टू, म्हणजे आज दोन तारीख आहे आणि आमचं आम्ही एकतीस तारखेला म्हणजे जवळपास आम्ही एक तारखेलाच घरून निघलो होतो. आणि काल आमचं Mahakal चं दर्शन झालं आणि दर्शन तर खूप छान झालं, पण खूप परीक्षा परीक्षा बघितली देवाने आमची. म्हणजे आम्ही लिटरली म्हणजे आम्ही लिटरली असा विचार केला होता, म्हणजे आम्ही जवळपास दोनच्या दरम्यान तिथे पोहोचलो होतो Ujjain मध्ये आणि पाच वाजेपर्यंत आम्हाला खूप शोधलं खूप शोधलं तरी पण आम्हाला रूमच भेटत नव्हती आणि फ्रेश तर होणं गरजेचं होतं, त्याशिवाय आम्ही देवाचं दर्शन करू शकत नव्हतं आणि रूम भेटतच नव्हती. मग शेवटी आम्ही असा विचार केला की चला आपण पुढच्या डेस्टिनेशनला जाऊ, तिथे दर्शन वगैरे करू आणि मग येताना परतीच्या प्रवासाच्या वेळेस Ujjain ला परत जाऊ असा विचार केला होता. पण देवाच्या देवाच्या मनात होतं की आम्हाला कालच दर्शन द्यायचं होतं देवाला. आणि असं म्हणतात ना, देवाची इच्छा असल्याशिवाय तिथं कोणी जात नाही आणि त्यांना त्यांचं दर्शन पण होत नाही. तर आम्हाला असं खूप वाईट वाटत होतं की आम देवाच्या मनात नाही आहे का आमच्या आम्ही दर्शन करावं वगैरे असं.
तर आणि आम्ही निघालो, तिथून निघालो आणि निघ निघालो आणि तिथे काहीच म्हणजे काहीच विषयच नव्हता, कारण अगोदरच आहोंनी तिथे जाऊन सगळीकडे चौकशी करून आले ते. कुणीसुद्धा असं नव्हतं की जे की रूम देईल वगैरे. आणि अचानकच एक माणूस आला आणि तो म्हणाला की तुम्हाला रूम पाहिजे का? आणि असं झालं की आमच्या मनातलं म्हणजे नाही का असं देवाने ऐकलं की आमच्या मनात काय चाललं आहे आणि त्यांनी ते स्पेशल तो माणूस आमच्यासाठी पाठवला. तर मग त्यानंतर मग मी तिथून तिकडून गेलो आम्ही, मग फ्रेश वगैरे झालो ती त्या अगोदरचं. तर मग त्यानंतर म्हणजे त्यानंतर जे घडलं ते तुम्ही ह्याच्यात बघितलं. माझी चप्पलसुद्धा चोरीला गेली तिथून. आणि असं म्हणतात की चप्पल गेलेली पण चांगली असते, आपल्या मागचे सगळी दलिंद्री दे दुःख पीडा सगळं जातं. तर मग गेली, तर म्हटलं जाऊ दे आता चप्पल गेली. तर त्यानंतर मग आम्ही सगळं आवरलं Mahakal चं रात्री आणि मग तिथून निघालो तिथे, कारण रूमच नव्हती आणि आम्ही जी रूम घेतली होती ती पण फक्त एक तासासाठी आम्हाला दिली होती, फक्त आंघोळ वगैरे करण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी. आणि त्यानंतर त्यांची बुकिंग होती पुढच्या गेस्टसाठी, त्याच्यामुळे आम्हाला त्यात ती खाली करावी लागली. मग तिथे रूमच नव्हती आम्हाला राहण्यासाठी, म्हणून मग आम्ही रात्रीच तिकडून निघण्याचा निर्णय घेतला आणि मग आम्ही सावरिया सेठला आज आलेलो आहोत. म्हणजे रात्री निघालो आणि सकाळी जवळपास आम्ही साडेसातच्या सकाळी आम्ही साडेसातच्या दरम्यान इथे पोहोचलो. आणि मग तिथून आल्यानंतर यांची दोघांची पण रात्रभर झोप झालेली नव्हती, ड्राय ड्रायव्हिंग वगैरे, मग ते झोपले, मग फ्रेश वगैरे झाले, मग झोपले आंघोळ वगैरे करून. आणि आता परत आंघोळ <laughs> करायला गेले झोपेतून उठून. आणि माझं सगळं आवरलं आहे आणि ह्याचं पण मी सगळं आवरून ठेवलं आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे सावरिया सेठच्या दर्शनाला. तर आता जवळपास दोन वाज म्हणजे अडीच वाजता दर्शन स्टार्ट होणार आहे, तर ज दोन वाजेपर्यंत आम्ही निघू. तर चला, अशी होती कालपासूनची स्टोरी. तर तोच व्लॉग मी कंटिन्यू करते, कारण एवढं जास्त काही शूट करण्यातच नाही आलं, कारण गर्दी इतकी जास्त होती ना, तर जास्त काही मला जमलंच नाही. तर चला आता आपण जाऊया सावरिया सेठच्या दर्शनाला. आम्ही आलोय आता सावरिया सेठच्या दर्शनाला आणि चप्पल वगैरे गाडीतच काढून आले, <laughs> कारण कालचा एक्सपिरियन्स असला बेकार होता ना, त्याच्यामुळे. आणि आज त्यातली त्यात मी नवीन चप्पल घातली, पहिल्यांदाच घातली, त्यामुळे मग मी आधीच गाडीत काढून ठेवली. तर चला आता तुम्हाला दर्शन दाखवते, जर व्हिडिओ काढून दिला तर तुम्हाला दाखवते, नाहीतर मग परत भेटू.
तर इथे छान होतं सिस्टीम सावलिया सेटच्या इथे जी लाईनची सिस्टीम होती ना ती चांगली होती, म्हणजे बिलकुल काही धक्काबुक्की नाही, काही नाही. आणि बाहेर आम्ही मस्त राधे राधेचे टीका वगैरे लावून घेतला होता सगळ्यांनी. आणि हे बघा याला ना चालून चालून लग म्हणजे एवढंसं चाललं का लगेचच माझे पाय दुखतात पाय दुखतात कर करायचा. आणि प्रत्येक मंदिरामध्ये आम्ही त्याला असंच उचलून घेतलेलं आहे, म्हणजे तिघांनी पण थोडा थोडा वेळ त्याला उचलून घेतलं. आणि मग अशा पद्धतीने झाले आमचे दर्शन सगळे. <laughs> आणि मग आता चाललो होतो आम्ही रांगेतून. आणि तिथे बघा इथे ना स सगळ्यांनी घरं बनवून ठेवलं, म्हणजे नाही का असं म्हणतात तिथं जर कोणाला घराचं स्वप्न असेल तर तिथे ते असं मा दगडाचं घर बनवायचं आणि मग नंतर आपलं घराचं स्वप्न पूर्ण होतं. तर ते घर पण बऱ्याच जणांनी तिथे बनवून ठेवले होते. आणि हे बघा हे आहे मंदिर सावलिया सेठचं आणि खूप सुंदर मंदिर आहे, म्हणजे एकदम असं नाही का ते त्यांचा तिकडं म्हणजे राजस्थानच्या साईडला असे लाल दगडसारखा मिळतो आणि त्या लाल दगडातलं मा पूर्ण हे येते म्हणजे बांधकाम आहे आणि खूप सुंदर. आणि तिथलं इंटेरियर वगैरे म्हणजे नाही का इतकी छान बारीक बारीक कलाकारी केलेली आहे ना प्रत्येक गोष्टीची, तर खूप सुंदर आहे. आणि लाईन बघू शकताय तुम्ही किती मोठी आहे आणि ऊन पण भरपूर होतं. आणि <laughs> आहोत आहोंनी तर पूर्ण त्यांचं ते घामामुळे ते राधे राधे पण सगळं ओघळून गेलं होतं. मग त्यांनी फ्रेश चेहरा फ्रेश केला आणि मग सगळं ते रेड रेड गेलं. नंतर आम्ही मस्त लाईनमध्ये लागलो आणि लाईन भरपूर असल्यामुळे म्हणजे दर्शन पण छान झालं, पण त्या थोडीशी गर्दी होती लाईन मोठी असल्यामुळं. आणि त्यांनी मस्त सिस्टीम केलेली आहे, म्हणजे लांबून असं सगळ्या लाईन वगैरे केल्यात. तर इथे तुम्ही बघू शकता सावलिया सेटचं मी बाहेरून शूट घेतलं, टी व्हीमध्ये दिसले ते, प्रत्यक्षात तर नाही घेऊ शकलो आम्ही.
और ये ऐसा होता है, ऐसा होता है, फिर ऐसा होता है. काय पण ते.
तर दर्शन वगैरे घेतलं, बाहेर आल्यानंतर थोडीफार असे दोरे वगैरे असतात ना हातात बांधायचे ते घेतले. आणि मग तिथेच एक झाड होतं जे सुकं झाड होतं आणि ते नंतर पाण्यात टाकलेलं असं फुलतं असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते एक झाड मी घेऊन आले, अजून मी त्याला काही पाण्यात नाही टाकलं, जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला शॉर्टमध्ये नक्की शेअर करेल. त्यानंतर राधाराणी रेस्टॉरंटमध्ये आम्हाला जेवायचं होतं म्हणून तिथे थांबलो होतो, पण तिथे काही ओपन झालेलं नव्हतं. मग त्याच्या साईडच्या रेस्टॉरंटला आम्ही दालबाटी वगैरे ते खाल्लं आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी.
तर आता आहेत आम्ही Salasar balajiच्या इथं आणि फ्रेश वगैरे झालं, साडी वगैरे घातली आणि इथून डायरेक्ट Khatushamला जाणार आहेत. तर काल Sawaliyasethवरून निघालो, तर मग रात्री अं, अडीच वाजले होते आम्हाला इथं पोहोचायला. तिथं रूम घेतली, झोपलो वगैरे, सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला बालाजीच्या. बालाजी म्हणजे हनुमानच आहेत आपले आणि फक्त त्याचं नाव चेंज आहे, Salasar balaji म्हणजे सालासर ह्या गावाचं नाव आहे. तर चला आता आपण जाऊ दे दर्शनाला.
तर सालासर बालाजींचं खूप सुंदर दर्शन झालं आणि तुम्हाला सुद्धा मी व्हिडिओद्वारे दर्शन करवलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो. तर हे शॉप पण खूप फेमस आहे, इंस्टाग्रामवर पण फेमस आहे. तर तिथे आम्ही छोले भटुरे वगैरे खाल्ले. आहोंनी तिथे मसाला दूध घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही निघालो Khatusham च्या प्रवासासाठी. आणि हा बघा इथे रा-, जाता जाता रस्त्यात त्याने मस्त प्रसाद खातोय सालासर बालाजींचा, मी जो घरून बनवून आणला होता. त्यानंतर मग आम्ही येऊन पोहोचलो Khatusham च्या पार्किंगमध्ये आणि तिथेच आम्ही फ्रेश वगैरे झालो.
चल चल, बाय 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 बाय.
बापरे.
गंध गंध.
ते दिसून पण नाही राहिलं ते. दोन.
दोन फुलगा लागणार आहे.
दे दोन.
सॉरी.
काहीतरी ना असं ते अत्तराच्या बाटलीत एक दोन आपल्याकडे असतो, ते दोनच ठेवावं लागतं.
एक तिथं द्यायचं आणि दोन आपल्या घरी घेऊन जायचं.
एक दोन ते द्यायचे.
त्यानंतर फायनली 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 आम्ही येऊन पोहोचलो Khatusham जींच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता लाईन आणि गर्दी, इतकी डेंजर गर्दी आणि लाईन होती. आणि थोडंसं तिथे पुढे शृंगार वगैरे चालू होता म्हणून मग थांबवलेलं होतं. पण आमच्या लाईनला खूप कमी गर्दी होती, कारण आम्ही व्ही आय पी पासद्वारे गेलो होतो आणि एकदम फर्स्ट रोमध्येच आमचं दर्शन झालं. कारण आम्ही खूप उशिरा इथे पोहोचलो आणि जर समजा आम्ही मोठ्या लाईनला लागत राहिलो असतो तर आम्हाला मध्यरात्र झाली असती या दर्शनासाठी. म्हणून मग आम्ही व्ही आय पी पास काढण्याचं ठरवलं आणि आम्ही मग तिथे दर्शनाला गेलो.
जय श्री श्याम, जय श्री श्याम. जय राधे राधे, जय श्री श्याम. जय श्री श्याम.
कसं कसं होतं? राधे राधे.
तर झालं आता आमचं श्यामबाबांचं दर्शन. खूप जास्त गर्दी आहे, पण आमचं खूप जवळून आणि छान असं दर्शन झालं, म्हणजे एकदम फर्स्ट लाईनलाच झालं, कारण आम्ही पासेस काढले होते व्ही आय पी, पण दर्शन आम्हाला वेळ कमी होता इथं, म्हणून मग दर्शन घेणं महत्त्वाचं होतं, म्हणून मग आम्ही झालं आता मस्त दर्शन झालंय. सगळ्यांनी जे काही सांगितलं मला, बऱ्याच जणांचे फोन वगैरे मेसेज आले की हे आण ते आण तिकडनं, तर सगळ्यांची इथं शॉपिंग पण केली आहे. त्यांनी ह्याचे पाय दुखायला लागले म्हणून याला इथं बसवलं एका गाडीवर, आणि आव्हान ते गेले तिकडं, आमचे चप्पल वगैरे तिकडं काढले होते तर ते आणायला. तर चला भेटूया परत.
व्ही आय पी दर्शन घेतल्यामुळे आम्ही बॅक साईडनीच एंट्री केली होती आणि तिकडूनच आमची एक्झिट पण झाली, म्हणून मग आम्हाला हे तोरणद्वार आणि तिथली काही ते जे यात्रा असते ना ते पाहायलाच मिळालं नव्हतं. मग आम्ही बाहेर वापस जाताना रिक्षावाल्यांना स्पेशल रिक्वेस्ट केली आणि आम्हाला तोरणद्वारपाशी थोडा वेळ थांबू द्या आणि मग आम्हाला फोटोज वगैरे काढायचे आहेत किंवा आम्हाला व्हिडिओज काढायचे आहेत त्यासाठी थांबू द्या म्हणून मग ते थांबले होते. आणि खरंच खूप सपोर्टिव्ह आणि कोऑपरेटिव्ह रिक्षावाले आहेत तिकडचे. आणि आम्ही मग इथे मस्त फोटोज वगैरे पण काढले, जे तुम्ही रील्समध्ये बघताय ते व्हिडिओसुद्धा काढले. पण आमचं एक राहिलं की जी यात्रा असते ना, पैदल यात्रा म्हणजे म्हणतात, तिथून खूप छान छान दुकानं वगैरे शॉपिंग वगैरे आहे, तर ते आमचं तिथलं राहिलं, कारण वेळ पण कमी होता आणि मेन म्हणजे एवढ्या गर्दीत जाणं शक्य नव्हतं. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओजमध्येच तुम्हाला किती गर्दी दिसतीये आणि एवढ्या गर्दीतून तिथपर्यंत जाणं आम्हाला खूप वेळ लागला असा त्यामुळे. आणि मग त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि मग दालबाटी खाण्यासाठी एका हॉटेलला थांबलो, म्हणजे जेवण करायचं होतं. आणि तिथे इतकी थंडी होती ना, अक्षरशः मी तर ब्लँकेट पांघरून बसले होते आणि याला पण पूर्ण पॅक केलं मी. आणि आम्हाला तिथून जाऊन जयपूर मार्केटला जायचं होतं, थोडंसं शॉपिंग वगैरे किंवा एक्सप्लोअर करायचं म्हणून. पण जेव्हा तिथं पोहोचलो तेव्हा ते मार्केटसुद्धा बंद होतं. आणि मग त्या मार्केटच्या नादात आम्ही इथून लवकर निघालो, म्हणजे लवकर म्हणजे दहा दहा तर वाजलेच होते रात्रीचे. बट मग तिथे स्टे न करता, म्हणजे हॉटेलला Khatusham ला स्टे न करता आम्ही पुढे निघालो मार्केटमुळे, पण मार्केट बंद असल्याने मग तिथलं पण स्किप झालं आणि मग तिथून आम्ही डिरेक्टली घरीच आलो.
तर ते सगळं तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर हाही व्हिडिओ तसाही खूपच मोठा झाला आहे, तर मी पुढचं जे काही आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणजे जसं की खर्च वगैरे आम कसा लागला, आम्ही कसं कसं कुठून कुठून कसं गेलं, जे अडीअडचणी आम्हाला आल्या त्या तुम्हाला येऊ नये ह्यासाठी मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की नंतर पहा. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.